मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेली लाडका भाऊ योजना म्हणजे निव्वळ तरुणांची फसवणूक आहे. ही योजना या महाराष्ट्र सरकारमध्ये आधीपासून 1974 पासून सुरू आहे. आता या सगळ्या योजनेला रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम ऑलरेडी आहे. याच्यातून अशा पद्धतीनं मुलांना 6 महिने प्रशिक्षण, नंतर त्यांना अप्रेंटिसशिप करून नंतर त्याचं मानधन ऑलरेडी दिलं जातं, नवीन काही नाही. त्याच्यानंतर या सगळ्या याच्यामध्ये रोजगार निर्मितीचा कार्यक्रम सुद्धा मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेला होता. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम, कौशल्य विकासमधून 55,000 लोकांना रोजगार, त्याचं काय झालं? थोडक्यात जनतेची आणि विशेषतः तरुणांची ही फसवणूक आहे. ही सगळी जुनी योजना आहे आणि ही जुनीच योजना नव्या नावानं, मुख्यमंत्र्याच्या नावानं हे केले. त्यामुळे मी महाराष्ट्रातील तरुणांना आव्हान करेल की या योजनेला फसू नका. आता यांना निवडणुकीच्या तोंडावर सगळे आठवतंय लाडका भाऊ, लाडकी बहीण. प्रत्यक्षात या योजना जुन्या आहे. आत्ताच्या घडीला कुठे रोजगार इंडस्ट्रीमध्ये उपलब्ध नाही. सरकार प्रायव्हेटायझेशन मोठ्या प्रमाणावर नोकऱ्यामध्ये करत आहे आणि एकीकडे तरुणांना अशा पद्धतीनं खोट्या भूलथापा देत आहे.